मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी चंद्रकांत पाटील. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजना अंतर्गत माहिती. मित्रांनो, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला असेल अप्रूव्ह झाला असेल तुम्हाला पैसे कधी मिळणार आहेत ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता नवीनच जी आर आलेला आहे, त्या जी आरप्रमाणे तुमचा जे तुम्हाला जे पैसे मिळणार आहेत ते सप्टेंबर एंडिंगपर्यंत पैसे मिळणार आहेत. मा लाडकी बहिणींना जो पैसा मिळणार आहे तो नवीन जो हप्ता असेल तो एक हजार पाचशे रुपयाचा असेल आणि ज्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्यांना चार हजार पाचशे रुपये हे मिळणार आहेत. पण आता ते फॉर्म कशा प्रकारे होणार आहेत, फॉर्माची छाटणी आता चालवली आहे. फॉर्मची छाटणी कशी चालवली आहे, जशा प्रकारे नियमामध्ये जो फॉर्ममध्ये बसणार आहे तर तुम्हाला माहितीच पडला असेल, एका महिलाने तीस फॉर्म केले होते, ते तीसही फॉर्म अप्रूव्ह झाले आणि तीसही फॉर्म त्यांना पैसे मिळालेले आहेत. अशा प्रकारे ज्यांना पहिले कुठलीही योजनेअंतर्गत पंधराशे रुपये प्रतिमहा पैसे मिळत असतील त्यांचा फॉर्मसुद्धा आता भरलेले आहेत. अशा बऱ्याच महिलांनी तो फॉर्म भरलेले आहेत. तो फॉर्म त्यांचा रद्द होणार आहे, याच्यापुढे त्यांना पैसे मिळणार नाही. फॉर्म छाटणी चालवली आहेत, ज्या फॉर्म छाटणीमध्ये ज्यांचा फॉर्म योग्यरित्या भरलेला असेल, ज्यांच्याकडे फोर व्हीलर वाहन नसेल, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल, याच महिलांचा फॉर्म अप्रूव्ह होणार आहे आणि तो फॉर्म एक्सेप्ट होणार आहे. समजा तुमचा फॉर्म एक्सेप्ट जरी झाला असेल तर या दोन चार दिवसामध्ये ती छाटणी होईल आणि तुमचा फॉर्म रद्द केला जाईल. याच्यापुढे तुम्हाला पैसे मिळणार नाहीत जर तुम्ही त्या नियमामध्ये बसत नसणार तर. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.